नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात तुम्ही सगळे? आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे बघा, पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर मम्मी आज बनवणार आहे मिरची भजे. तर
नमस्कार, तर चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर पाऊस पडत आहे बाहेर, तर मस्तपैकी मिरची भजे बनवणार आहे. तर मी इथं फिक्की मिरची घेतलेली आहे, नॉर्मल तिखट आहे मिरची, आणि म्हणजे फिक्की एवढी पण फिक्की नाही, थोडी नॉर्मल तिखट आहे, पण जास्त तिखट नाही. आणि इथंच घेतलेलं आहे साहित्य. इथं घेतलेलं आहे लसणाची पाकळी मी ठेचून घेतलेली आहे. इथं ओवा आहे थोडासा 2 चमचे, आणि इथं आहे जिऱ्याचं पावडर, इथं आहे थोडीशी हळद आणि थोडा खायचा सोडा आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. इथं आहे डाळीचं पीठ. चला तर दाखवते. प्रत्येक मिरचीचे इथं शेंडे कट करून घेतलेले आहे मी, आणि इथं पिठामध्ये पूर्ण साहित्य टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे आणि लाल तिखट राहिलं होतं दाखवायचं, तर लाल तिखट पण टाकलेलं आहे. लाल तिखट थोडं नॉर्मल टाकलेलं आहे, कारण की मिरची जास्त पण फिक्की नाही, नॉर्मल तिखट आहे. तर मी मिरची आता तेलात तळून घेणार आहे. आधी तेल गरम होईपर्यंत मी इथं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर घट्ट भिजवलेलं आहे, जास्त पातळ अजिबात नाही झालं पाहिजे. तर घट्ट पीठ भिजवलेलं आहे मी आणि इथं तेल पण गरम झालेलं आहे. तर आता मिरची एकदम मी थोडी फ्राय करून घेणार आहे, कारण की एकदम भज्यात बुडून टाकली ना आपण तर ती मध्ये थोडी कच्ची राहते. तर आधी थोडी फ्राय करणार आहे, पण एकदम हळू. तेल गरम झालेलं आहे, तर मिरची फ्राय करून घेणार आहे मी, असं एकदम हळू, कारण की खूप अंगावर उडते ती. अशी हलकी मिरची फ्राय केलेली आहे मी. मिरचीचे शेंडे कट केले असले तर मिरची जास्त उडत नाही, जास्त लांब अंगावर येत नाही. मिरची फ्राय झालेली आहे. आता याच्यावर चवीनुसार नॉर्मल मीठ टाकणार आहे मी. इथं थंडी झालेली आहे ही मिरची तळलेली, तर मी एक एक घेऊन अशी डुबवणार आहे याच्यामध्ये. आणि अशा सोडून घेणार आहे. चला तर तयार झालेले आहे मिरची भजे. आणि भजे केले म्हणजे उडदाचा पापड तर आपण नक्कीच करतो. तर मी इथं पापड पण करणार आहे.
अशा पद्धतीने इथं मिरची भजी तयार झालेले आहे. तर नक्की सांगा कसे झाले आणि करून बघा, खाऊन पण बघा. पावसाळ्यामध्ये भज्याचा खूप आनंद घेतला जातो. तर बाहेर मस्त पाऊस पडतो आहे आणि आम्ही बनवलेले आहे भजी,
मिरची भजी पापड.
मिरची भजे पापड कसे वाटले नक्की सांगा.
छान वाटले.
छान वाटले. बरं, बाय बाय.
बाय.